हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर कालच्या दगदगीमुळे आम्हाला आज सकाळी उठायला झाला वेळ, त्याच्यामुळे शानूला मग आम्ही शाळेत सोडून दिलं, कारण बस तर निघून गेली होती. म्हणून मग आम्ही दोघंही जणं गेलो. मग येता येता आम्ही गेलो होतो शेतात आणि शेतातून आणलं मस्त पालक सांबार आणि भरपूर सांबार आणलेला आहे, कारण मी म्हटलं आता सांबार दिसल्याबरोबर आठवण आली की आपण सांबारवडी करावं म्हणून. म्हणून मी स्नेहाताईला वगैरे बोलवलं घरी आणि आम्ही छान दोघींनी मिळून सांबार आता निवडून घेतला. याला कट करून घेते आणि इतका छान वास आहे ना या सांबाराला, खूप मस्त गावरानी सांबार आहे म्हणे तो. तर छान वास येऊन राहिलेला आहे. तर आता याला करते मी कट आणि यामध्ये असं वाळू टाकून देते बाहेर. रांगोळ वगैरे करून तयार झालेली आहे मी आणि कपडे सुरू आहे तिकडे, आवाज येत असेल तुम्हाला घर घर. तर स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे. स्वयंपाकात मी आज बनवलेली आहे डाळभाजी. सकाळी जे आम्ही पालक वगैरे आणली तिथे म्हटलं चला ताजी ताजी डाळभाजी होऊन जाते. आणि सांबार बघू शकता तुम्ही, सांबार बघू शकता तुम्ही पूर्णपणे चिमलेला आहे. मी सकाळीच थोडा उन्हात टाकलेला होता, आता काही आवश्यकता नाही याला जास्त अजून चिमू द्यायची. तर अशा प्रकारे ड्राय झालेला आहे छान, म्हणजेच थोडंसं सॉफ्ट पण लागेल, नाही तर उन्हात ठेवलं पूर्ण कडक येऊन जाईल पुन्हा. म्हणून <clears throat> मग मी आता याला घरात घेऊन आलेली आहे आणि इथे छान अशी डाळभाजी बनवलेली आहे ताज्या ताज्या पालकची. आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता जास्त स्वयंपाक याच्या कारणाने करून ठेवलेला आहे, कारण यांचा मामेभाऊसुद्धा आलेला आहे, तो गेलेला आहे सध्या वर्धेला. तर तो आलाच तर मग मी त्याला गरमागरम पोळ्या टाकून देणार आणि जेवायला देणार. म्हणून डाळ भाजी आणि भात आमचा तयार आहेच. तर चला मग, तर आज जायचं आहे मला पार्लरमध्ये, कारण आम्ही चाललो आहे कुठेतरी, ते नंतर तुम्हाला समोर समोर माहीतच पडणार. तर आम्ही चाललेलो आहोत कुठेतरी, म्हणून आता मी जाणार पार्लरमध्ये. थ्रेडिंग वगैरे करायची आहे, फेशियल वगैरे तर मी काही करत नाहीच, तर थ्रेडिंग वगैरे करून येते म्हटलं. आणि शानू येते आता थोड्याच वेळात, म्हणून तिचं वगैरे करून देते आणि मग तिलाच घेऊन जाणार पार्लरमध्ये. तर असं आहे. आणि हो, आणखी एक मला एकदम असा चेहऱ्यावर थोडीशी खुशी दिसत आहे ना, तर ते यासाठी कारण की माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स 1000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहे. तर खूप छान वाटत आहे तो आकडा असा वाढताना बघून, खूपच म्हणजे खूप मस्त वाटत आहे. एक समोर आणखी पायरी चढायची अजून हिंमत आलेली आहे, तर छान वाटून राहिलेलं आहे. तर चला मग त्या खुशीमध्ये मी पार्लरमध्ये जाऊन येते. तर आणि स्नेहा ताई आज माझ्यासोबत येणार नाही, कारण की विहानचा आहे आज डान्स, त्याच्यामुळे त्यांचं जमते नाही जमत, पण तरी मी एक शब्द विचारून बघते त्यांना. तर मला ना शॉपिंग वगैरे करायची आहे कुठेतरी जायसाठी. तर पण गोष्ट अशी की वेळ कमी आहे आणि मला आता कसं मी गाडी चालवून नेत नाही एवढ्या दूर, तर वर्धेला जावं लागेल मग गाडी चालवत एकटीला, यांना तर वेळ मिळत नाही आहे. म्हणून मग मला ना कंटाळा येऊन राहिलेला आहे. मला असं वाटत आहे की जसं आहे तसंच याच्यात बस जाव आणि थोडीफार जे महत्त्वाची खरेदी आहे बस तेच करणार मी, बाकी जास्त एक्स्ट्रा काही खरेदी करणार नाही, तर एक्स्ट्रा काही खर्च करणार नाही आहे. तिथे जाऊन पण खर्च करावा लागेल ना. Bye bye. Shanu गेली तिच्या मावशीसोबत विहानचा डान्स बघायसाठी. मी पण जाणार थोड्याच वेळात. माझं तिकडे पार्लरमध्ये पण जाणं होते आणि तिकडल्या तिकडून विहानचा डान्ससुद्धा बघायला जाणं होते. अजून त्याच्या डान्सला वेळ आहे म्हणते, म्हणून मग आता थोड्या वेळात जाणार. आणि पार्लरमध्ये मी काकूला फोन लावला तर बरेच कस्टमर आहे म्हणे, आता संक्रांतीमुळे थोडासा गर्दी असणारच. तर म्हणून मग मी आता थोड्या वेळात म्हणजे आरामात जाते, तोपर्यंत एक व्हिडिओ एडिट करायचा मला, तो करून घेते. मग एडिट पण करून झाला, अपलोड पण करून झाला आणि हे काम झालं ना माझं, तर मला खूप जास्त असं बरं वाटते. तर झालेलं आहे माझं महत्त्वाचं काम. आता मी निघत आहे थ्रेडिंग करायसाठी आणि तिकडूनच जाणार डान्स करायला, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला. आणि ना 2 दिवस झाले इतका गारवा चालू आहे ना, थंडी थंडी हवा आहे आणि आज थोडी थंडी कमी वाटत आहे. हां, चला आज. आणि आमच्या इथे ना शेवंतीला इतके छान फुलं लागलेले होते. मी म्हटलं आता व्हिडिओ करणारच, आता व्हिडिओ करतेच बा, आज करणारच होती, पण सगळे फुलं गायब. आता कोणाला काही म्हणू नाही शकत, देवावर वाहायलाच नाही ते फुलं. तर हे बघा छान असे फुलं निघतात, तिकडे पण आहे. आणि कोवळंसुद्धा लागलेलं आहे, छोटू छोटू कोवळं आहे, ते मी कोणाला दाखवत नाही, असं वाटते दृष्ट नको लागायला, छोटू छोटू आहे मस्त. तर जुने सबस्क्रायबर असणार तर तुम्हाला माहीतच असणार मला या गोष्टींची किती जास्त आवड आहे. झाडं वगैरे खूप छान वाटतं मला, झाडं वगैरे असले आणि झाडांना अशी फुलं वगैरे लागले, फळं लागले, खूप बरं वाटतं मनाला. तुरीच्या शेंगा लावलेल्या आहेत तिकडे, तर त्या पण आता छान झाल्या, आता संपतच आलेल्या आहे. शेंगा पण तोडतायत तिथे कोणीतरी. चला निघते मी आता. तर पार्लरमध्ये खूप जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जाणार यांच्या शाळेमध्ये. एवढा वेळ थांबायला परवडत नाही, खूप जणी होत्या. तर मी म्हटलं काकूंना संध्याकाळी येते, रात्री येते, संध्याकाळ तर झाली आहे आता, रात्री येते म्हणून सांगितलं, तर जाते मग नंतरच. शाळेचं बांधकाम केलं वाटतंय. अच्छा.
का दीप हमेशा जलाए रखे.
हो.
खुशियों से भरी रहे आपकी हर सुबह शाम, खुशियों से भरी रहे आपकी हर सुबह शाम, कामयाबी चूमे आपके हर मुकाम.
हो.
दुआ है हमारी रब से ही बार बार, मुबारक हो ईद का त्योहार, मुबारक हो ईद का त्योहार. इन्हीं शुभकामनाओं के साथ एक बार फिर से आप सभी को ईद मुबारक. अपना ख्याल रखें, खुदा हाफिज. अब वक्त है उन सितारों का.
Is choreographed by Sheetal Bhoyar ma'am. After this Navratri dance, the first standard students Lohri dance performance should be ready.
हा एक आला.
अंत नहीं जिसका कोई.
बरं झालं की माझा विहानचा डान्स बघून झालेला होता म्हणून यांचा मला कॉल आला की करण आलेला आहे म्हणून. तर मी पटकन मी म्हटलं त्यांना घ्यायला या. पटकन आली घरी आणि कणिक भिजवली आणि गरमागरम पोळ्या टाकून दिल्या आणि त्यांना दोघांनाही जेवायला दिला. त्याचा मित्र पण सोबत होता ना म्हणून दोघांना गरमागरम जेवायला देऊन दिला. आणि त्यानंतर मग मी हे गेल्यानंतर लगेच तयारी केली पार्लरमध्ये जायसाठी. मला मगाशी तर तुम्हाला दाखवलंच की गर्दी होती, त्याच्यामुळे मग मी काही माझं काम काही झालेलं नाही म्हणून मग मी आता मला कॉल आला काकूंचा, तर मी चालली आता पार्लरमध्ये. चला मी आता जात आहे ब्युटी पार्लरमध्ये.
पार्लर जवळ मी पोहोचतच नाही तर मला स्नेहाताईंचा कॉल आला की येता का म्हणून पाणीपुरी खायसाठी, म्हणून मग मी तशीच गाडी पलटवली आणि मग आम्ही आलो इथे पाणीपुरी खायसाठी.
अरे तुम्ही डान्स करता करता डायरेक्ट पाणीपुरीच खायला आले. असं असं का, असं का, असं का, असं का?
आणि इथेही याचा डान्सच चालू होता, त्या व्हिडिओ बघत होता त्याच्या डान्सचा. तर घरी आली, घरी आल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर फ्रेश झाली आणि मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं आणि मग केली मी मस्त चंपी, कारण मला धुवायचं होतं दुसऱ्या दिवशी डोकं, त्याच्यामुळे केस धुवायचे होते, म्हणून मग मी असं चंपी वगैरे करून घेतली.
तर कामं वगैरे सगळे आवरलेले आहे आणि आता भांडे वगैरे सगळे घासून घेतले, कामं आवरून घेतले आणि आता मस्त छान चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावते. आणि तर कालच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलंच, आम्ही गेलो होतो यात्रेला आणि तिथे एवढा होता डस्ट खूप जास्त. तर आज तर मी डोकं धुवू शकत नव्हती, सोमवारी मी डोकं धुवत नाही, पण उद्या डोकं धुणार. केस खूप असे हे झालेले आहे धुळामुळे, एकदम डस्की डस्की असं वाटत आहे, डस्ट असल्यासारखं वाटत आहे केसामध्ये. तर आता छान मस्त तेल लावून घेते. हे मी घरी बनवून ठेवलेलं तेल आहे, संपतच आलेलं आहे, घरी बनवलेलं आहे. तर छान वाटत आहे, म्हणजे केस गळणं माझं थोडंफार कमी वाटत आहे. आणि हे याच्यामध्ये टाकलेलं आहे मी, <clears throat> यामध्ये टाकलेला आहे मी गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता, पुन्हा मेथी, कढीपत्ता, मेथीदाणा, जट्टामासी ते आणलं होतं थोडं, तर ते टाकून दिलं. तिळाचं तेल आहे यामध्ये आणि खोबऱ्याचं तेल, तर एवढं सगळं आहे यामध्ये मिक्स. पुन्हा जवस टाकलेली आहे. तर आता मी छान मस्त तेल लावून मसाज करून घेते. तर आज करणार होती मी सांबार वडी, पण गोष्ट अशी झाली की कामं जास्त झाले आणि वेळ झाला कमी, त्याच्यामुळे आज सांबार वडी काही करण्यात आली नाही. आणि सांबार वडीच्या मसाल्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी म्हटलं जाऊ दे आता ते काही करावं नाही. आणि मला एक ब्लाऊज कट करायचं आहे, ते पण माझं, तर ते मी कट करून घेते आता आणि मग करते आराम. तर आजच्या ब्लॉगला सुद्धा मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.
अरे हो, तुम्हाला सांगायचंच राहिलं, सांबार वडी करणार होती मी सकाळी, जे की मी तुम्हाला दाखवलं, पण मी सांबार वडी केलेली नाही आहे, कारण की मला एवढे कामं होते ना खूप जास्त. आता मला जायचं आहे कुठेतरी, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि सांबार वडीला भरपूर वेळ लागतो म्हणून काही बनवलेलं नाही आहे. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय बाय.